देशभरात बावीस सप्टेंबरपासून जीएसटी सुधारणा लागू झाल्यात. त्या बचत उत्सवाचा ग्राहकांना लाभ मिळत असल्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले. पाहूया छत्रपती संभाजीनगरमधल्या नागरिकांच्या काही प्रतिक्रिया.
मोदी सरकारचं हा जो निर्णय हा उत्साह वाढवणार आहे, कारण यामुळं आपलं जे भाजीपाला असेल, किराणा असेल, धान्य असेल किंवा ज्या आवश्यक गोष्टी आहे त्याच्यासाठी फार मुद्देशीर झालेले आहे. आणि मला सर्वात जास्त आवडला हा निर्णय की आरोग्यदायी ज्या औषधी आहे, ज्या जीवनावश्यक आहे, त्या औषधी जर स्वस्त झाल्या तर कितीतरी लोकांना आरोग्य सुविधात वाढ करता येईल, गोरगरिबांना त्याचा फायदा होईल. आणि.
बऱ्याच याच्यावर काही बारा टक्के, पाच टक्के असं दर कमी केल्यामुळे आमच्या किचनमध्ये ज्या काही लागणाऱ्या वस्तू आहेत त्याच्यामध्ये दर कमी झाल्यामुळे आमचा पैसा वाचतो आहे. आणि पैसा वाचल्यामुळे आम्ही म्हणजे आमचं तरी असं मत आहे की दिवाळी आणि दसरा ह्या बर ह्यामध्ये आम्ही दुसरी जी काही खरेदी आहे ती भरपूर अशी भरपूर प्रमाणात अशी खरेदी करणार आहे.